बघा, वानिवडे गावामध्ये आलेले हे जे काही शिवसैनिक आहेत, त्या पक्षातून जे आलेले कार्यकर्ते आहेत, विकासाची अपेक्षा घेऊन आमच्याकडे आलेले आहेत. तर आता तुम्ही त्यांना बोलताना पाहिलं असेल, काही महत्त्वाची विकास कामं धारबंधाऱ्याची असो, रस्त्याची असो, त्यांची ती व्हावेत या दृष्टिकोनातून आणि या विचारातून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. शेवटी कुठे ना कुठेतरी अगोदर त्यांच्या अपेक्षा भंग झाल्या होत्या आणि आता सन्मान्य राणेसाहेब स्वतः या मतदारसंघाचे खासदार आहेत. आमचे पालकमंत्री म्हणून रवी चव्हाण साहेब बांधकाम मंत्री असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये निधी या जिल्ह्यामध्ये येते आहे आणि आमदार म्हणून गेली 10 वर्ष या सगळ्यांच्याच आशीर्वादाने, सहकार्यामुळे मी काम आणि विकास या भागाचा करू शकलो. म्हणून हे सगळे जे माझे जे नवीन सहकारी आहेत, यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा शब्द मी त्यांना या प्रवेशाच्या निमित्ताने दिलेला आहे. शेवटी त्यांच्या गावाचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या वाडीचा विकास झाला पाहिजे, हाच त्यांचा एकमेव हेतू आहे आणि म्हणून त्यांना त्यांच्या शब्दाला पूर्ण करण्याचं काम यापुढे आम्ही निश्चित पद्धतीने करू. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना पूर्ण पद्धतीने मान सन्मान मिळेल, त्यांना ताकद मिळेल, एवढा विश्वास या निमित्ताने त्यांना दिलेला आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आलेला आहे. मँग्रोव्हचा फार महत्त्वाचा प्रश्न विषय, त्याच्यामध्ये अडचण होती, त्याच्यातून पण मार्ग काढून आता शासन दरबारी आम्ही 90%पर्यंत तो विषय आणलेला आहे. कुठल्याही क्षणी त्या संबंधित नोटिफिकेशन निघेल आणि त्या पुलाचा मार्ग मोकळा होईल. म्हणून मी विश्वास देईन या भागाच्या जनतेला की लवकरात लवकर तो प्रश्न सुटेल आणि भूमिपूजनाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र येऊ, एवढा विश्वास ह्या निमित्ताने देतो.